वहिनी नाव घ्या म्हणून अडवतात नंदा, वहिनी नाव घ्या म्हणून अडवतात नंदा. रावांना आवडतात भाकरी आणि कांदा, रावांना आवडतात भाकरी आणि कांदा. चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा. रावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा, रावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा. आकाशात तारा जीवनात ज्योती, आकाशात तारा जीवनात ज्योती. राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. नदीकाठी बघा मोर कसा नाचतो, नदीकाठी बघा मोर कसा नाचतो. रावांनी घेतली साडी रंग कसा खुलतो, रावांनी घेतली साडी रंग कसा खुलतो. सायंकाळी देवघरात रोज लावतात दिवा, सायंकाळी देवघरात रोज लावतात दिवा. रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा, रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा. सासू माझी मायाळू दीर माझे हौशी, सासू माझी मायाळू दीर माझे हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले. रावांच्या नावासाठी मैत्रिणी अडवले, रावांच्या नावासाठी मैत्रिणी अडवले. बागेची शोभा वाढविण्यासाठी कष्ट करतो माळी, बागेची शोभा वाढविण्यासाठी कष्ट करतो माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. उसापासून बनते काकवी आणि गूळ, उसापासून बनते काकवी आणि गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ, रावांचे नाव घेऊन मी वाटते तिळगुळ. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. रावांचे नाव सर्वांनी ऐका, रावांचे नाव सर्वांनी ऐका. आकाशी चमकती तारे जमिनीत चमकती हिरे, आकाशी चमकती तारे जमिनीत चमकती हिरे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. ननद माझी ब्युटीफुल जाऊ माझी ग्रेट, ननद माझी ब्युटीफुल जाऊ माझी ग्रेट. पण रावांची आई म्हणतात तूच माझी फेवरेट, पण रावांची आई म्हणतात तूच माझी फेवरेट.
उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. रावांच्या नावाचं मंगळसूत्र घातलं मी गळ्यात. रावांच्या नावाचं मंगळसूत्र घातलं मी गळ्यात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोडात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोडात. रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. आकाशात सोबतो इंद्रधनुष्याचा पट्टा. आकाशात सोबतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहप्रमाणे. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहप्रमाणे. गावदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. गावदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत. लावित होते कुंकू त्यात पडला मोती. लावित होते कुंकू त्यात पडला मोती. रावसारखे मिळाले पती भाग्य म्हणू किती. रावसारखे मिळाले पती भाग्य म्हणू किती. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून. रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून. लालबागचा राजा आहे मुंबईची शान. लालबागचा राजा आहे मुंबईची शान. रावांचे नाव घेताना मला फार वाटतो अभिमान. रावांचे नाव घेताना मला फार वाटतो अभिमान.
सोन्याच्या ताटात गडी साखरीची वाटी, सोन्याच्या ताटात गडी साखरीची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावामुळे आली आयुष्यात सुखाची बहर, रावामुळे आली आयुष्यात सुखाची बहर. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावामुळे आला माझ्या जीवनाला अर्थ, रावामुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. चांदीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, चांदीच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, भाव तिथे शब्द, शब्द तिथे कविता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता, रावांचे नाव घेते खास तुमच्याकरिता. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचे नाव घेते राखते तुमचा मान, रावांचे नाव घेते राखते तुमचा मान. उन्हाळ्याचे दिवस आले झाले लग्न सुरू, उन्हाळ्याचे दिवस आले झाले लग्न सुरू, रावांचे नाव घेऊन केला आमचा संसार सुरू, रावांचे नाव घेऊन केला आमचा संसार सुरू. उखाणा घेते मी खूपच इजी, उखाणा घेते मी खूपच इजी, राव असतात नेहमी कामामध्ये बिजी, राव असतात नेहमी कामामध्ये बिजी. चंदेरी चोळीला सोनेरी बटन, चंदेरी चोळीला सोनेरी बटन, रावांना आवडते तंदुरी चिकन, रावांना आवडते तंदुरी चिकन.